एक लग रहा था कि
आता आजची ऑर्डर आहे, आज सकाळची ऑर्डर होती.
आ रहा है,
सकाळी नऊ सव्वा नऊ वाजता त्यांचा फोन आलेला आणि भाजी भाकरीचं जेवण पाहिजे
पर हिम्मत नहीं हो रही.
क्योंकि तुम अंदर से अनसक्यूर
होतं आणि पा पालेभाजी कंपल्सरी त्यांना हवी होती आज जेवणात. हे पण मुंबईचंच कस्टमर आहे, ते आज मुंबईसाठी निघाले पुन्हा.
And
तर मेथीची भाजी, मसाला वांगा, मसाला बटाट्याची भाजी, भात, डाळीची आमटी आणि भाकरी असा मेनू होता त्यांचा आज.
कल ये जॉब रहे ना रहे, पर प्लीज
प्लस आमच्या इतर डबेवाल्यांच्या चपात्या, असं सगळं स्वयंपाक. मग हे डबे भरत होते कंटेनर, कारण की ते लांब जरा जेवण जाणार होतं, त्यामुळं कंटेनर भरून ते छोटे ते कंटेनर भरून पॅकिंग करून आम्ही जाता जाता देऊन जाणार होतो. मार्केटला पण जायचं होतं, कारण की परवा आणि एक ऑर्डर आहे मोठी नॉनव्हेजची.
एवढंच दोन फोन. मी वापरला असं. हे पण ते वायर काय चालते बॅटरी
भाकरी आता झाली जवळजवळ, आम्हाला पण भाकरीच केली मेथीची भाजी म्हटल्यावरती.
आहे की चार्जिंग याला? नाही, चालू
आपण ही अशा ऑर्डर्स देऊ शकता, कमीत कमी चार ते जास्तीत जास्त शंभर.
आहे की.